शाबास. टाळ्या टाळ्या टाळ्या. स्वयंसेवक स्वयंसेवक हे हे इकडे स्वयंसेवक कुठे चालले? हे या लोकांना जरा काट्या घाला, काट्या घाला, धावतात ना बूटवाले. हे स्वयंसेवक इकडे पळत नाही. हे लाल लाल दुपट्टावाले, हे स्वयंसेवक गडबड करतात स्वयंसेवक. अरे हे लोक कशाला पुढे चाललेत? स्वयंसेवक इकडे काय, हे लोक कशाला धावतात पुढे? मकबूल कोंडेकर तुमच्या पाठी, तुम्ही कशाला पुढे जाताय? मकबूल कोंडेकर, मकबूल कोंडेकर मैदानात जाऊच नका पुढे, पाठी व्हा, पाठी व्हा तुम्ही. मकबूल कोंडेकर तुम्ही गडबड करताय तिथे, पाठी करा पब्लिकला. टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवा.
असं धरून ठेव, असं धरून ठेव. नाही नाही, आज
रेड्याला रेडा दिसू द्या, रेड्याला रेडा दाखवा, रेड्याला रेडा दाखवा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. स्वयंसेवकांनी शिस्त पाळा. हे स्वयंसेवक हे एवढे कशाला जातात?
उचलला बघाय.
स्वयंसेवक हे निकम त्या पोरांना बाजूला काढा, बाजूला काढा सगळ्यांना. मैदानात गर्दी झाली आहे, भोड भोड मैदानात गर्दी होती आहे. लोकांना बाजूला काढा. रेड्याच्या पाठीमागे भरपूर पब्लिक आहे उगाचच. अक्षय निकम बाजूला व्हा तुम्ही, अक्षय निकम, अक्षय निकम तुम्ही पाठीमागे व्हा, थांबू नका तिथे.
पब्लिक आत शिरला.
बापू कदम, बापू कदम ऐकत नसेल ना कोण तर त्याला व्यवस्थितरित्या समजावूनच बाजूला काढा. लोक ऐकणार नाहीत तसे, सांगून पण ऐकत नाहीत. पाताळत्या माणसाला अगदी लॉबीवर नेऊन टाका, ते ऐकणार नाहीत तसे सहजासहजी. हे हा काठीवाला कोण चालला आतमध्ये?
धर त्याला.
मैदानात आलेला आहे. संवाद संवाद
दोन नंबरला बघ.
सोन्या त्याने पहिल्या झुंजीत उत्कृष्ट अशी झुंज खेळून
बावच्या पण आहे. बावच्या पण आहे. तो बावच्या नेडा झाला.
भाऊ या रेड्याला हरवलेला आहे. तो हा संवादचा रेडा, रायगडचा किंग मैदानात आलेला आहे. त्याचबरोबर आदिनाथ घोरपडे यांचा सुद्धा रत्नागिरीचा किंग मैदानात येतोय, त्याची पण
हा घाबरला. नाही डापला नाही घाबरला. ह्याला जाऊ द्या. आता हा जाणार आहे.
आता याला जाऊ द्या आणि येऊ द्या.
पब्लिक नको साईड व्हायला. पापड सोडून पण यायला जाणार नाही.
सोडा ना पुढे जरा.
नको आता आहे. नंतर लावा संध्याकाळी.
अरे रशी टाका.
दिला जा. रो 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 हाय जेवली हा गेला. माणसांच्या शिर तिकडं.
चढवर.
चढ वर चढ जो बांधान. अरे तू मधी का सांगताय?
जाऊन देऊ नका.
शिर शिर पब्लिक मध्ये शिर तिकडे.
पकडला पकडला.
काय बसा तरी सगळे जण वर.
<laughs> अरे काय झोप आता इथं. नाही जरा रनिंगला आणलेली आहे, रनिंगला आणलेली आहे.
चढावर जम फायनावारी चढावर. अरे तिथं त्यांनी जागा उभं दिलं.
थाप टाकल बस रे तिकडे. अरे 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 पब्लिक मध्ये शिर तिकडं. अरे रेडा मरवर रेड्याला घसरेल आता रेड्यावर.
आई सावला
इकडनं आणतात
त्यांच्या समोर घेऊन या. या इकडे कोपऱ्यात घेऊन या पहिला रेडा. माईक जिकडून माईकचा आवाज येतो त्या ठिकाणी घेऊन या ना. जरा रेडा धावतच येतोय मैदानात. इकडे सेंटरला सोड ना,
तिकडं कुठं जातोय? घाबरला का काय आधीच?
मैदानात मैदानात इकडे सोडा. रेड्याला रेडा दाखवा ना. पाच पेक्षा जास्त स्वयंसेवक असता कामा नये.
मशीन आणलेला आहे की काय?
हा तरवारला तो.
येसन काप
रेड्याला रेडा दाखवा, रेड्याला रेडा दाखवा. अरे टाळ्या टाळ्या टाळ्या, आदिनाथ घोरपडेसाठी टाळ्या वाजवा जरा. स्वयं प्रतिनिधी
आई धावला ना.
एकदा आदिनाथ घोरपडेसाठी टाळ्या वाजवा. रायगड आणि रत्नागिरी जिल्हा यांनी गाजवलेला आहे
हॅलो,
आणि या झुंजीसाठी खास त्यांनी हा रेडा बऱ्याच दिवसानंतर मैदानात उतरवलेला आहे.
मी खाली बसलो इथं येऊन. इथं मित्र आहे इथं बसलो.
या झुंजीसाठी खास रेडा त्यांनी मला वाटतो.
तू एकटाच आहेस?
तर तू
रेड्याच्या पाठीमागे फक्त पाठी ते जास्त दिसतात. पाठी बाजूला
<laughs>
रेड्याच्या पाठीमागे जास्त लोक नको, बाजूला.
स्वयंसेवक मैदानात जाऊ नका. अरे इकडचे स्वयंसेवक का जातात मैदानात? लाल फेटावाले ते स्वयंसेवक आहेत ना, ते मध्ये कशाला येऊन बसले? भगवा भगवा फेटावाले, काठीवाले पाठीमागे जावा तुम्ही ना. हॅलो हॅलो हॅलो, स्वयंसेवक ते बांधावर गेले, ते बसले तर काढा ना बाहेर, कशाला तुम्ही? सगळ्यात पहिली झुंज आहे सोन्या वर्सेस भाऊ, रायगड विरुद्ध रत्नागिरी. फार व्यवस्थित झुंज झालेले आहे. सर्रास बऱ्याच ठिकाणी झुंज होत नाहीत आणि पहिली झुंज व्यवस्थित झालेली आहे. कृपया कृपया रेड्याच्या पाठीमागे जेवढे लोक आहेत त्यांनी पाठीमागे बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. आणि बाकीचे दोन जण राहू दे, येऊ दे, काय फरक नाही. बाकीच्यांनी बसून घ्या. सर्वच ठिकाणी पब्लिक आणि स्वयंसेवकांना झुंज बघता येत नाही, या ठिकाणी व्यवस्थितरित्या बघता येते, त्याचा आस्वाद घ्या.
इकडे इकडे हा आवाज.
टाळ्या टाळ्या टाळ्या. पहिली झुंज फार उत्कृष्ट झुंज आहे.
उचलला न उचलला न उचलला. मग
आकडा लावतो आहे जेवली.
स्वयंसेवक आपली जागा सोडायची नाहीये. स्वयंसेवक झुंज व्यवस्थित होईल, फक्त स्वयंसेवकांनी आपल्या जागेवर थांबायचं आहे.
उडलाव कसला उडवला नाही. बघून बघून उचलतोय, आता परत उचलेल.
मध्ये मध्ये आता कोण माणूस आला तर काय स्वयंसेवक तिकडचे काय करतात मग? कशाला लोक
हम्म.
काय काढा बाहेर, पहिल्यांदा आहे.
मान काढतच नाही.